ठाण्यातील सामाजिक कार्यकर्ते राजेश हिरामन लोखंडे आणि नेहल छेडा यांच्या वतीने ठाणे मनोरुग्णालयात रुग्णांना दिवाळी फराळाचं वाटप करून आगळीवेगळी दिवाळी साजरी करण्यात आली. यावेळी मनोरुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर नेताजी मुळीक, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांचे खाजगी सचिव मंगेश शिंदे, सन्माननीय आरोग्यमंत्र्यांचे स्वीय सहाय्यक रतन लोखंडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते राजेश लोखंडे हे नेहमी विविध समाज उपयोगी कामं करत असतात. या उपक्रमाचा एक भाग म्हणून दरवर्षी त्या दिवाळीची सुरुवात विशेष उपक्रमातून मनोरुग्णालयातील सुमारे 700 रुग्णांना दिवाळीनिमित्त फराळाचं वाटप करण्यात आले. समाजसेवेची परंपरा जपत राजेश लोखंडे आणि नेहल छेडा दरवर्षी मनोरुग्णालयातील रुग्णांसोबत दिवाळी साजरी करतात आणि फराळाचे वितरण करतात. या उपक्रमाचं कौतुक करत मंगेश शिंदे म्हणाले की, राजेश लोखंडे दरवर्षी अशा पद्धतीनं समाजासाठी कार्य करत असतात. पुढेही हा उपक्रम असाच सुरू राहावा आणि आम्हालाही दरवर्षी या आनंदात सहभागी करून घ्यावे, असे त्यांनी सांगितले. यावेळी रुग्णालयाची पाहणी करून रुग्णालयामध्ये चालणाऱ्या विविध उपक्रमाची माहितीसुद्धा घेतली.
राहू द्या तसे.
आणि आम्हाला जरी वरून आलं, उशीर झाला तरी आम्हाला विनंती आहे की मनोरुग्णालयाला जिल्हा नियोजन खात्यामध्ये कलेक्टरच्या यांच्यामध्ये अकाउंटमध्ये DPDC मध्ये आम्हाला एक मनोरुग्णालयासाठी चारही मनोरुग्णालयाला एक अकाउंट.
हां.
गौरव कडूनच हा फराळ आज तर मी पुन्हा त्यांना पुढील वर्षी त्यांनी ह्या आनंदाचं वाटप करावं.
अशी उभी राहा, इकडे इकडे. ओके, राहू दे. चला, राहू द्या तसे.
खरं तर सर्वसामान्य किंवा आपल्या कुटुंबाबरोबर दिवाळी सगळे साजरी करत असतात, पण या मनोरुग्णाबर समवेत दिवाळी साजरा करणे हा एक अनोखा योगायोग आहे आणि एक अतिशय चांगली गोष्ट आहे की मनोरुग्णांसाठी काहीतरी करण्याची इच्छा असते. हे धाडस राजेशजींनी दाखवलं आहे आणि एक अतिशय चांगला त्यांचा हा उपक्रम आहे. याला माझ्या मनापूर्वक शुभेच्छा आहेत.
दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे यंदाही आम्ही मनोरुग्णालयामध्ये मनोरुग्णांबरोबर दिवाळी साजरी करण्याचे ठरवले होते. त्याप्रमाणे आजच्या धनत्रयोदशीच्या दिवशी आम्ही ही दिवाळी साजरी करतो आहे. आमचा हा उपक्रम दरवर्षी असतो. यावर्षी आम्ही 700 रुग्णांना ही दिवाळीचा फराळ वाटपाचं आम्ही नियोजन केलं होतं आणि त्याप्रमाणे करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे आपल्या आबिटकर साहेबांचे PS जे आहे ते स्वतः शिंदेसाहेब स्वतः उपस्थित आलेले आहे आणि त्या वतीनं आम्ही त्यांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि असंच आम्ही दरवर्षी पुन्हा हा उपक्रम साजरा करणार आहे गौरव स्वीटच्या वतीनं. धन्यवाद.
आज खरं तर खूप आनंदाचा दिवस आहे दीपावली.
इतर समाजात इतर ठिकाणी हे करता आमच्या विशेष मनोरुग्णालयात गौरव स्वीट्सतर्फे श्री राजेश लोखंडे, नेहल छेडा साहेब यांच्यातर्फे रुग्णांना परवानगीच दिलेली आहे आणि त्याबद्दल रुग्णालयात प्रादेशिक मनोरुग्णालयातर्फे अतिशय आभार मानतो. आणि ह्या चांगल्या स्तुत्य कार्यक्रमाला, सेवाभावी कार्यक्रमाला आपल्या राज्याच्या आरोग्यमंत्र्यांचे सचिव साहेब श्री मंगेशजी शिंदे साहेब यांनी उपस्थिती लावली, त्याबद्दल आम्हाला आनंद वाटला. व आमचं प्रत्यक्ष मनोरुग्णालयाचं कामकाज किंवा कसं चालतं याची सुद्धा त्यांना माहिती कळाली आणि आम्हाला प्रेरणा, ह्यातून प्रेरणा मिळते अधिक चांगलं काम करण्यासाठी, रुग्णालयाला चांगली अत्य उत्तम प्रकारची सेवा रुग्णांना द्यायची गरज आहे. आणि गौरव स्वीट्सला पुन्हा एकदा मी आभार मानतो. आमच्या मनोरुग्णाची दिवाळी चांगल्या प्रकारे साजरी केली.